एखादी नवीन नवरी असते, तिच्या चेहऱ्यावरती किती ग्लो आलेला असतो, तेव्हा आपल्याला प्रश्न पडतो की या नवरीने चेहऱ्याला काय लावले असेल. तर तसाच ग्लो मिळवण्यासाठी आजचा हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी खास आणलेला आहे. सणासुदीचे दिवस आहेत, त्यामुळे तुमचा काळा पडलेला जो चेहरा आहे, टॅनिंग झालेला चेहरा आहे, तो घरच्या घरी अगदी दहा रुपयामध्ये कसा स्वच्छ नितळ करायचा ते मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. यासाठी आपल्याला लागणार आहे एक छोटा मध्यम आकाराचा बटाटा. इथे मी बटाट्याची साल काढून घेतलेली आहे. आता हा बटाटा आपल्याला किसणीच्या साहाय्याने किसून घ्यायचा आहे. तुम्ही मिक्सरमध्ये बारीक वाटूनही घेऊ शकता. आता बटाटाच का चेहऱ्याला लावायचा, तर बटाट्यामध्ये असंख्य प्रॉपर्टीज आहेत ज्या आपल्या चेहऱ्यासाठी हेल्पफुल आहे. पहिली प्रॉपर्टी म्हणजे ब्लिचिंग एजंट. बटाटा उत्तम ब्लिचिंग एजंट आहे. म्हणजे बाजारात तुम्ही जाऊन जे ब्लीच विकत आणता, चेहऱ्याला लावता, त्याने खूप नुकसान होतं. तर बटाटा हा नैसर्गिक ब्लीच आहे. आता आपले हात स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि बटाट्याचा रस जो आहे तो या पद्धतीने आपल्याला काढायचा आहे. साधारण एक बटाट्यापासून आपल्याला दोन चमचे बटाट्याचा रस इथे मिळणार आहे. हा उपाय तुम्ही रात्रीच्या वेळी केला तर जास्त फायदेशीर ठरेल, कारण आपण त्यानंतर मग झोपणारच असतो आणि हा उपाय करून जर लगेच उन्हात गेलं तर याचा फारसा फरक पडत नाही. आता या बटाट्याच्या रसामध्ये आपल्याला टाकायच्या आहे दोन वस्तू. पहिली आणि महत्त्वाची वस्तू म्हणजे कॉफी. आपल्या सगळ्यांना माहिती आहे कॉफी पावडर आपल्या शरीराला चांगली नसली तरी ती आपल्या चेहऱ्यासाठी खूप चांगली आहे. कॉफी पावडरमुळे काय होतं, तुमचा जो काळवंडलेला चेहरा आहे तो उजळ व्हायला मदत होते, गोरा व्हायला मदत होते. तसेच तुमच्या चेहऱ्यावर जर पिंपल्स असतील तर त्याचे डागही निघून जाण्यासाठी मदत होते. आता तिसरी गोष्ट यामध्ये आपण ॲड करणार आहोत ती म्हणजे मुलतानी माती. इथे मी मुलतानी मातीची पावडर घेतलेली आहे. तुम्ही ऑनलाईनही मागवू शकता किंवा एखाद्या सुपर मार्केटमध्ये गेलात तरी सहज मिळते. आता इथे आपला जो फेस पॅक आहे तो थोडासा लिक्विड झालेला दिसत आहे, त्यामुळे मी याच्यामध्ये आणखीन एक चमचा मुलतानी मातीचा वापर करणार आहे. तुमच्या गरजेनुसार तुम्ही याचं प्रमाण कमी अधिक घेऊ शकता. आता तयार झालेला जो फेस पॅक आहे तो आपल्याला चेहऱ्याला लावायचा आहे. लावण्याच्या आधी चेहरा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि व्हिडिओमध्ये मी दाखवले त्या पद्धतीने पूर्ण चेहरा या फेस पॅकने कव्हर करायचा आहे. ज्या वेळेला तुमच्या चेहऱ्यावरती डार्क सर्कल्स आलेले असतात, म्हणजे डोळ्याखाली डार्क सर्कल्स असतात किंवा चेहऱ्यावरती वांगाचे डाग असतात बऱ्याच व्यक्तींना, तर अशा व्यक्तींसाठी बटाट्याचा रस लावणे खूपच फायदेशीर आहे. तुम्ही हा उपाय जो आहे तो आठवड्यातून दोन वेळा करू शकता, तीन वेळा केला तर उत्तमच. आणि ज्यांची मान काळी पडलेली असते किंवा पाठ काळी पडलेली असते, म्हणजे जो भाग उन्हामध्ये असतो तो काळा पडलेला असतो, तर त्यासाठीही तुम्ही हा फेस पॅक वापरू शकता. याचाही शंभर टक्के फायदा तुम्हाला होणार आहे.
आता या पद्धतीने चेहरा पूर्ण कोट करून घ्यायचा आहे आपल्याला या फेस पॅकने. अजिबात घाई करायची नाही, व्यवस्थित निवांत वेळ काढून स्वतःसाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. नैसर्गिक उपाय करण्यासाठी खूप अवघड नसतात, परंतु आपल्याला ते कंटाळवाणे वाटतात आणि पार्लरमध्ये जाऊन मस्त मग आपण पैसे वगैरे खर्च करतो, पण त्या केमिकलचा आपल्या स्किनवर थोडा का होईना दुष्परिणाम होतोच. मग हे नैसर्गिक उपाय आपण घरच्या घरी का नाही ट्राय करायचे? आणि समजा तुम्हाला यातील कोणत्याही एका घटकाची ॲलर्जी असेल, बटाटा, कॉफी किंवा मुलतानी माती, तर तुम्ही हा उपाय नाही केला तरीही चालेल. करायचा असेल तर तुम्ही ते आधी पॅच टेस्ट करून पहा, म्हणजे थोडंसं आधी हाताला लावा आणि मगच चेहऱ्याला लावा. आता पंधरा मिनिटानंतर तुम्ही चेहरा वॉश करू शकता. तुम्ही पाहताय की माझ्या हाताच्या स्किनमध्ये किती बदल झालेला आहे, अगदी मऊ मुलायम त्वचा झालेली आहे आणि जे हाताचं टॅनिंग आहे तेही निघून गेलेलं तुम्हाला दिसत आहे. उपाय खूप सोपा आहे, घरच्या घरी अगदी दहा रुपयाच्या खर्चामध्ये हा उपाय होत आहे. तुम्हीही एकदा करून पहा. तुम्हाला झालेला फायदा कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब.